हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं OO अकॅडमीवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण इम्पॉर्टंट टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, तर बघा जी आपली TAIT ची बॅच आहे, TAIT ची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये बघा बुद्धिमत्ता या सब्जेक्टवर परफेक्ट स्टडी प्लॅन काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बुद्धिमत्तेसाठी परफेक्ट स्टडी प्लॅन काय आहे, ठीक आहे, तर बुद्धिमत्तेसाठी काय असणार आहे ते आपण बघूया. त्या अगोदर बघूया शिक्षक अभियोग्यता जी चाचणी आहे TAIT, ते बघा बालमानसशास्त्र व बुद्धिमत्ता सहित आहे. बॅचचे फीचर्स काय आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे recording lecture, test series, e book notes मोफत आहेत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आहेत, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे आणि फक्त 3000 मध्ये, ठीक आहे, एक वर्षासाठी. क्लिअर आहे. आता बघा बुद्धिमत्तेसाठी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघा परत जी शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षा आहे TAIT साठी फक्त गणित आणि बुद्धिमत्ता बघा त्या बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे recording lecture, test series, e book notes मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आहे, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता फक्त 1500 मध्ये. ठीक आहे, एक वर्षासाठी. चला, तर बुद्धिमत्तासाठी इम्पॉर्टंट टॉपिक काय काय आहे बघा, इम्पॉर्टंट टॉपिक काय काय आहे तर बघा अंकमालिका, वर्णमालिका, ठीक आहे, अंकमालिका, वर्णमालिका, त्यानंतर रांगेतील स्थान, बैठक व्यवस्था, त्यानंतर घड्याळ, दिनदर्शिका, ठोकळा, प्रतिमा. ठीक आहे, अजून खूप सारे टॉपिक इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, अजून खूप सारे टॉपिक आहेत. ठीक आहे, तर आता बघूयात आपण हे जे इम्पॉर्टंट टॉपिक जे आपण इथे घेतले ते काय तुम्हाला एक्झाम मध्ये 101% विचारले जाणार आहे. ठीक आहे, एक्झाम मध्ये 101% तुम्हाला विचारले जाणार आहे. आता ह्याच्यासाठी परफेक्ट स्टडी प्लॅन काय ते तुम्हाला मी सांगते. बघा तुम्हाला नाही नाही पण बुद्धिमत्ताला किती 3 तास द्यायचे. ठीक आहे, 3 तास तुम्हाला बुद्धिमत्ताला द्यायचे. या 3 तासामध्ये तुम्ही 1.5 तासामध्ये काय करणार, जे तुमचे थेरी असते, ठीक आहे, थेरी असते तुमची, ती तुम्हाला काय करायची क्लिअर असते. थेरी किंवा कॉन्सेप्ट जी आहे ती तुम्हाला काय करायची क्लिअर करायची 1.5 तासामध्ये. ठीक आहे, आणि ऑप्शन दुसरा, जो ऑप्शन दुसरा काय तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, आता तुम्ही फॉर एक्झाम्पल घड्याळ हा टॉपिक घेतला. ठीक आहे, घड्याळ हा टॉपिक घेतला. आता तुम्ही 1.5 तास तुम्ही काय करणार, कॉन्सेप्ट क्लिअर करणार, 1.5 तासामध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करणार. तर तुम्ही घड्याळाची थेरी केली, घड्याळाची कॉन्सेप्ट क्लिअर केली तर 1.5 तासामध्ये तर तुम्हाला घड्याळाचेच क्वेश्चन करायचे. ठीक आहे, मग क्वेश्चन करताना तुम्हाला समजेल की बाबा घड्याळ हा टॉपिक मला व्यवस्थित समजलाय की नाही. क्लिअर आहे पॉईंट. म्हणून तुम्हाला काय करायचे, घड्याळच क्वेश्चन काढायचे आहेत आणि त्याच्यात तुम्हाला कसं क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्याच्यावर तुम्हाला काय लॉजिक लागणार हे सुद्धा तुम्हाला क्लिअर होऊन जातं. ठीक आहे, आणि नेक्स्ट जो आहे, नेक्स्ट अजून दुसरा ऑप्शन काय आहे, समजा 3 तासामध्ये 3 तासामध्ये तुम्ही 1 तास बघा, 1 तास जो आहे तो कॉन्सेप्टला द्या आणि बाकीचे 2 तास आहेत ते तुम्ही क्वेश्चन साठी द्या. म्हणजे क्वेश्चन मध्ये तुम्ही PYQ, ठीक आहे, PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेतले तरी चालेल किंवा तुम्ही दुसरे काही दुसरे क्वेश्चन जरी घेतले तरी चालेल, ठीक आहे. ते तुमच्यावर आहे, तुम्ही कुठले पण घेऊ शकता क्वेश्चन. पण ह्या 3 तासामध्ये बघा, ह्या 3 तासामध्ये तुमचं व्हायलाच पाहिजे. 3 तासामध्ये तुम्हाला काय व्हायला पाहिजे तर बघा तुमची जी थेरी आहे, ठीक आहे, थेरी, परत कॉन्सेप्ट, क्वेश्चन्स, हे जे आहे तुमचं काय व्हायला पाहिजे, क्लिअर व्हायला पाहिजे. 3 तासामध्ये तुमची थेरी जे असेल, जी कॉन्सेप्ट असेल, जे क्वेश्चन असेल ते काय तुमचं क्लिअर व्हायला पाहिजे, ठीक आहे. नेक्स्ट बघा, इथे आपली अंगणवाडी पर्यवेक्षिका जी बॅच आहे यामध्ये सगळे विषय संगणक सहित आहे आणि त्या बॅचचे फीचर्स काय आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे recording lecture, test series, e book notes मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे काय आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा ही जी नवीन बॅच आहे 18 नोव्हेंबर पासून सुरू होते आणि त्याची फीस किती, फक्त 1500, 1500 रुपये फक्त त्याची फीज आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा जी आपल्या ICDS अंगणवाडी आहे, मुख्य सेविका पर्यवेक्षिका, ते बघा TCS pattern नुसार अतिसंभाव्य तांत्रिक 6000 तुमचे MCQs आहे, 6000, ठीक आहे. त्याच्यामध्ये ICDS योजना व कायदे, पोषण अभियान, संगणक, अंगणवाडी इतिहास व कार्य, महिला व बालक कायदे, महिला व बालक धोरणे, महिला व बालक योजना, ठीक आहे. आणि याची फीस किती आहे, फक्त 550, 550 रुपये, ठीक आहे. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी फटाफट ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे. खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बघा, 8010457760, ठीक आहे. हे काय तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्हाला अजून काही ऍडमिशन बद्दल काही बोलायचं असेल तुम्ही ह्या कॉन्टॅक्टवर कॉल करू शकता, ठीक आहे. Thank you.